bhusawal तालुक्यातील ओझरखेडा येथील बनावट मद्य कारखाना उद्ध्वस्त. bhusawal तालुक्यातील ओझरखेडा येथील धरणाच्या पायथ्याशी सुरू असलेला बनावट देशी दारू निर्मितीचा कारखाना गुरुवार दिनांक 15 रोजी रात्री उशिरा उद्ध्वस्त करण्यात आला. गेल्या अनेक दिवसांपासून हा कारखाना बिनधास्त सुरू असल्याची माहिती होती. या कारवाईत सुमारे 50 लाखाहून अधिकचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून यात बनावट देशी दारूंसह बाटल्यांना लावायची बूच, स्वयंचलित मशीन, 200 लिटरचे प्लास्टिक बॅरल, 90 मिलीच्या 55,000 सीलबंद बाटल्यांचे 550 बॉक्स, 200 मिलीचे रॉकेट संत्रा नाव छापलेले 1500 कागदी पुठ्ठ्यांचे खोके, 90 मिली क्षमतेच्या 66,000 रिकाम्या प्लास्टिक बाटल्या, पत्री बूच सील करण्याची ॲटोमॅटिक मशीन, देशी मद्याचे blend mixture machine, plastic tray, 500 litre क्षमतेची 20 प्लास्टिक बॅरल, एक पाणी शुद्धीकरण RO machine जप्त केले असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क निरीक्षक सुजित कपाटे यांनी महान्यूज 19ला दिली आहे.
विश्वसनीय बातमीच्या आधारे ओझरखेड येथे बनावट देशी मद्यचा कारखान्यावर छापा टाकला. तेथे कारवाई संध्याकाळी 8 वाजेपासून चालू झाली, तर कारवाई आजसुद्धा म्हणजे पूर्ण रात्रभर आणि आजसुद्धा चालू आहे. तर त्याच्यामध्ये साधारण बनावटी देशी दारूच्या 90 mlच्या रॉकेट ह्या ब्रँडच्या 550 तयार बॉक्सेस हस्तगत करण्यात आले. तिथे घटनास्थळी असलेल्या ॲटोमॅटिक सीलिंग मशीन, तसेच automatic bottle filling machine, automatic blender, तसेच बॅरल, नंतर बनावट लेबल्स, खाली बाटल्या, RO असा एकूण सरासरी अंदाजे 50 लाखाजवळचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. कारवाई अजूनसुद्धा चालू आहे.